नमस्कार मंडळी, कसे आहात? मंडळी, ऑक्टोबर महिना संपला देखील, आज शेवटची तारीख आहे आणि आता नोव्हेंबर महिना चालू होईल, तरी देखील आमच्याकडचा पाऊस काय जायला मागं ना. आता बघाल तुम्ही, चारी बाजूनी धुकं पसरलेलं आहे. असं वाटतं कुठला तरी पिक्चरचा सीन आहे आणि खूप खूप मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. आता या वावरामध्ये आपण स्ट्रॉबेरी लावलेली आहे आणि स्ट्रॉबेरी आता मल्चिंग करण्याची वेळ आलेली आहे. मात्र पाऊस असा असल्यामुळं मल्चिंग काय घालता येत नाही आहे. तर बरेचसे असे शेतकरी आहेत, बरीचशी अशी आपली सपोर्टर आहेत जी आपल्याला कमेंट करतात की ताई, आम्हाला तुमच्या शेतात यायचं आहे, व्हिजिट द्यायची आहे. तर त्यांना एकच सांगते की जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये या आणि स्ट्रॉबेरी खाण्याचा आनंद घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपले महाराष्ट्रातील चाहते आहेत, फॉलोवर्स आहेत, त्यांच्यासाठी एक गोष्ट दुसरी अशी की यंदा आपण आपल्या शेतामध्ये गुजबेरी देखील लावलेली आहे. गुजबेरी शिवाय देशी टोमॅटो असतात, ज्याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. हा तो व्हिडिओ आहे, जर बघितला नसेल तर नक्की बघा. तो टोमॅटो देखील आपण लावलेला आहे. म्हणजे शेतात यायचं आहे आणि छानपैकी स्ट्रॉबेरी खायची आहे, त्याचबरोबर गुजबेरी देखील खाण्याचा आनंद घ्यायचा आहे. आता इथे खाली आपण गुजबेरी लावलेली आहे आणि देसी टोमॅटो लावलेला आहे. याचबरोबर आपण जो गोल्डन वाटाणा म्हणतात तो वाटाणा देखील लावलेला आहे, बटाटा लावलेला आहे आणि त्याचबरोबर रासबेरीचं सीझन देखील आता चालू होणार आहे. तर नक्कीच जानेवारी फेब्रुवारी या 2 महिन्यामध्ये आपल्या शेतात व्हिजिट द्या आणि आपल्या शेतातील फळभाजी असेल किंवा स्ट्रॉबेरी असेल किंवा रासबेरी असेल किंवा गुजबेरी असेल, या सगळ्या गोष्टी खाण्याचा आनंद घ्या. आणि दुसरी गोष्ट मंडळी एक म्हणजे अशी, जी कोणी आपल्या शेतात येतील त्यांच्यासाठी आपण एक खास म्हणजे सुरुवात करणार आहोत की जी लोकं आपल्या शेतात येतील त्यांच्यासाठी आपण म्हणजे त्यांनी यायचं आपल्या शेतात, स्ट्रॉबेरी तोडायची आणि तोडलेल्या स्ट्रॉबेरीचा आपण फ्रेश मिल्कशेक बनवून देणार आहोत. ते देखील त्यांच्यासमोर मस्तपैकी स्ट्रॉबेरी तोडायची आणि त्या फ्रेश स्ट्रॉबेरीचा आपण मिल्कशेक बनवून देणार आहोत. तो मिल्कशेक अगदी असं मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात बसून मिल्कशेक पिण्याचा आनंद आपण आपल्या जी इथं माणसं येणार आहेत त्यांना देणार आहोत. तर नक्कीच या जानेवारी फेब्रुवारी महिन्यात प्लॅन बनवा आणि आपल्या शेताला व्हिजिट द्या. धन्यवाद.
मला गाव सुटला.